आज अनंत चतुर्थीनिमित्त नागपूर गोवा शेतकरी बाधित संघर्ष समितीचं वतीने शक्तिपीठ महामार्गाचं गव्हाण, तालुका तासगाव येथे आग्रण नदीत विसर्जन करण्यात आले. त्याप्रसंगी रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं बाधित शेतकरी येतो, गव्हाणला जातो तिथं बाधित शेतकरी येतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं भाई दिगंबर कांबळे येतो, गव्हाणला जातो तिथं भाई दिगंबर कांबळे येतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं बाधितांचा जयघोष होतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं बाधितांचा जयघोष होतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो तिथं प्रवक्ता दत्ता पाटील येतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं अवघा विचार पक्का होतो, गव्हाणला जातो तिथं अवघा विचार पक्का होतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं घनश्यामदादा येतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं समध्या बाधितांचा निर्धार होतो, गव्हाणला जातो तिथं समध्या बाधितांचा निर्धार होतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, शरद पवारच्या गव्हाणला जातो, शरद पवारच्या गव्हाणला जातो, शक्तिपीठचं विसर्जन करतो, गाव शरद पवारच्या गव्हाणला जातो तिथं शक्तिपीठचं विसर्जन करतो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, रडू नको बाळा गव्हाणला जातो, गव्हाणला जातो तिथं 12 जिल्ह्याचा एकच मुद्दा असतो, गव्हाणला जातो तिथं 12 जिल्ह्याचा एकच मुद्दा असतो, रडू नको बाळा शरद पवारच्या गव्हाणला जातो, शक्तिपीठचं विसर्जन करतो.